ले नको भिजू. तर इकडं बघा कसं दिसतंय पाऊस हाय सगळ्यांना. तर बघा काल पाऊस आलेला व्हिडिओ बघा चार मिनिटाचा मी केलाय आणि ह्यातच एडिटिंग केलाय. पुढं बघा तुम्ही दिसेल तुम्हाला. आणि बघा आता आज माझं सगळं काम लवकर झालं, दहा वाजता स्वयंपाक झाला आणि कपडेही पण धुवून झाला, तिकडं वाळायला टाकल्यात बघा. आणि व्हिडिओ बनवायला घेतला आता एक वाजता दुपारनं, कारण की आज काम उरकून घेतलं, बरं वाटत होतं म्हणून. इकडं टाकलं कपडे सुकाय वाळल्यात पण थोडे थोडे. आणि आत्ता एवढ्यातच बघा आप्पा आलं होतं बघा. आणि आपण संग राधा, ओम आणि दुर्गा खालच्या घरी गेला. तर आप्पा मग आधी म्हणाले दुर्गाला मी घेऊन जातो, तिचे कपडे बदल. मग तिचे कपडे बदलले, दुर्गा गाडीवर बसली, राधू मग मागं लागले आप्पांच्या बघा. मग राधू मागं लागले की ओम पण गेला तिकडंच. ओमला म्हणलं होतं जाऊ नको, कारण भांडणं करतात सगळे एका जागी असल्या, तरी पण तो गेला नाही नाही म्हणला. परत आप्पांनीच त्याला घेऊन गेले ते तिकडल्या घरी. तर तिघं पण तिकडं गेलात आज, लय दिवसात नाही गेलात बघा. आणि दुर्गाला पण लय दिवसातनं नेली, ह्याच्या आधी लय दिवस झालं नेलेली, आठवत पण नाही कधी घेऊन गेले ते आप्पा तिकडं तिला. तर गेलात दोघं तिघं जण तिकडं. आता येत्यान थोड्या आणि एक दोन तासाने, तोपर्यंत दुर्गा तिथं खेळते का रडते काय माहिती. तर असू द्या, काम पण झालंय आज लवकर काम झालं होतं. धुणं भांडी स्वयंपाक सगळं झालंय, फक्त फरशी पुसायची मला. म्हणलं फरशी पुसून घ्यावं आणि काय असेल ते बाकीचं करता येईल घरातलं. आणि काल लेकरं बघा कशी पावसात भिजत होती, ते पण तुम्हाला दिसेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा लेकरं काल कशी मस्ती करत होती, ऐकत पण नव्हती. आता बघा पाऊस यायला लागला आणि सकाळपासून आभाळ होतं. दुर्गा घरात ते स्वेटर काढलं रे दुर्गानं. सकाळपासून आभाळ होतं बघा. आणि बघा एकाएकीच पाऊस यायला लागला आणि पावसात त्या पोरी खेळतात. तर इकडं बघा कसं दिसतंय, पाऊस येतोय आणि राधा बघा पावसामध्ये खेळायला लागले. दुखणं आल्यावर राधा ले नको भिजू, मग टिपका टिपका येतोय म्हणून तुला बरं वाटतं. ए कपडे नाहीत ओले करायचे, हो घरात घरात हो, सर्दी होईन परत. मग वैताग वाढे जीवाला, आधीच वाढ दुखणे येतात. तर बघा इकडं पाऊस येईन का मोठा राधो,
मला बहुत आला खेळायला.
ते दिवसासारखा मोठा पाऊस येईन का गाराचा? हा
काय माहित, त्रिशाला त्रिशाला सांगितलं होतं की तेव्हा ना भरपूर होता पाऊस आला, ती तेव्हापासून म्हणते तिच्या मम्मीला कधी पाऊस यायचा.
कॉम्प्युटर बंद कर की जा की. कशाला हाका मारली?
एकदम मस्त गार गार हवा सुटली. मला पण वाटतंय जावा बरं का पावसात. पण मी गेली की दुर्गा येईन, कारण कपडे भिजते ना आणि सकाळचीच कपडे धुवायच्यात. आताशी बघा भाजी करून झाली, घरदार नीट केली, पसारा आवरला आणि कपडे धुवायची होती. पाऊस यायला लागला. कुठं टाकावं सुकाय, सगळा इथं पाऊस होतो गॅलरीत. ते कॉम्प्युटर बंद कर की राधू, सकाळपासून चालू आहे जा.
हा हा.
ए कोणा कोणाला जायचं पावसात भिजाय दुर्गा? हा
मग दुर्गा. आउच! आई, खाली पडते घसरून.
दुर्गाला लय मजा वाटते, याला जा वाटतंय. माझ्या बाबूला माझ्या बाबूला गन पावडरच केलं नाही.
मम्मी खाली पडते की घसरून.
ए इकडं हो ओम, अरे बूट काढ की, काय ऊन लागतंय का काय तवा घरातल्या घरात किती पंच बूट घालून बसलायस, काढ की. राधो भिजू नको, मग कपडे ओली होतात, जागा नाही सुकाय हो आतमध्ये.
काय
मजा वाटते, दुखणं आल्यावर कळन. हे काय करतोय नेमका?
शेत
स्वेटर घालतोय वे.
तुला वाटत
दुर्गा तुला जायचं पावसात? बाबूला गन पावडर नाही काय नाही, हे तुला हातपाय वळ करतात जायला बरं का पावसात.
लय थंडी वाजते. मम्मी बघ दुर्गा. मम्मी.
हा संपला पाऊस, संपला नाही आला दुर्गा, पाऊस आला आता. हिला जा वाटतंय.
आमच्याकडे टोपी आहे.
नको बा, ओक तुझ्या डोक्यावर पाणी.
मम्मी तुझ्याकडे टोपी आहे. ही बघ माझी टोपी.
हा जाऊ नका राधो, नाही जायचं.
अगं तुझ्या इथं टोपी आहे ना.
हा असू दे तरी पण नको. हो चालला महागारी पाऊस जायला लागला. एकाकीत येतोय एकाकीत जातोय. सगळा पसारा पण आवरून झाला बघा. आता ह्याच्यावर टाकायचं बेडशीट आणि इकडं पण सगळं झालंय. अयो किती वाजल्या, साडेपाच. मी म्हणते साडेचारच वाजले तर. आणि इथलं पण झालं सगळं आवरून. दुर्गासाठी भात केलाय, लेकरांसाठी पोळतंय झाकण. आणि मेथीची भाजी केली होती. सकाळचे जेवण आम्ही आताशी केलात बघा. भांडे पण घासली, टरबूज आणलेला ते पण लेकरांना खायला दिलं थोडं राहिलेलं. तर असू द्या, साडेपाच वाजल्या कसं काय कळलं सुद्धा नाही. आता मी कपडे धुते लेकरांचे आणि सुकाय टाकते. तसे ठेवू पण नाहीत कपडे. हाय का हाय का ऐकते का? हे चल ना घरात राधो. नको बा, आता दुर्गाला कळ काढून दिली ना ती सारखी बाहेर जाते, ऐकत नाही, येत नाही मग घरात. चल हे पाणी कुठलं येते, चल की राधो घरात. हटकुरापणा करताय, चला घरात.